गाव गुंडावर कारवाई, गाव गुंडांवर कारवाई, गाव गुंडांवर कारवाई, गाव गुंडांवर कारवाई. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो.
काही समाजकंटकांनी राजकीय द्वेषापोटी अश्लील भाषेत बोलून व्हिडिओ व्हायरल करून आमदार सुरेश अण्णा धस यांची बदनामी करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार सुरेश धस यांना मानणाऱ्या सर्व चाहत्यांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे असं वक्तव्य करणाऱ्या जातीवादी गावगुंडांवर कडक कारवाई करून हा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या सर्व संबंधितांवर सायबर ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करून अटक करावी. भारतीय संविधानाने कलम एकोणावीस नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे. त्यानुसार आमदार सुरेश धस यांनी दिनांक तेवीस रोजी विजयी सभेत संविधानिक भाषेत आपले मत व्यक्त केलेले आहे. त्या विधानाचा हे समाजकंटक गावगुंड राजकीय स्वार्थापोटी विपर्यास करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कृत्य करत आहेत. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि याच महाराष्ट्रात खालच्या पातळीवर व अश्लील भाषेत बोलणे हे कितपत योग्य आहे? म्हणून त्या गावगुंडांवर तात्काळ कारवाई करावी, नसता आष्टी तालुका बंद करण्यात येणार असल्याची माहिती सुरेश धस समर्थकांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. अशा आशयाचे निवेदनही आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी आष्टी पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे. झुंज मराठीसाठी अमोल घोडकेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.
आमच्या सगळ्या दीन दलित भटके विमुक्त आदिवासी वंचित घटकातील बहुजनांचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांचा गेल्या तेवीस तारखेला या विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड मताने विजय झालेला आहे. त्या सभेच्या निमित्ताने आदरणीय सुरेश अण्णांनी भारता भारत देशाला ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानातील कलम एकोणीस नुसार जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने अण्णा संवैधानिक मार्ग म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये विस्तृत असं भाषण केलेलं, परंतु काही समाज कंठक हरामखोर लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा विपर्यास करून त्या त्यावरती आदरणीय अण्णा आणि आदरणीय अण्णांचं संपूर्ण कुटुंबीय म्हणजे ते कुटुंबीय म्हणजे आमच्या सर्व दीनदलितांसाठी आमच्या माता-पित्या समान कुटुंब असलेलं आहे. त्या कुटुंबावरती अमानुषपणे अश्लील भाषेमध्ये त्या हरामखोर नराधमांनी जे व्हिडिओ व्हायरल केला, त्यांचा पुतळ्याचं दहन केलं, त्या घटनेचा आम्ही सर्व विविध सामाजिक संघटनेतल्या सर्व आणि अण्णांवर प्रेम करणारे सर्व अण्णाप्रेमींनी या ठिकाणी निषेध केलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की संबंधित आरोपी जे आहेत हे कृत्य करणारे त्यांना तात्काळपणे अटक करण्यात यावी, नसता आम्ही आजच पासून यांच्यावरती कारवाई न झाल्यास आजपासून आम्ही आष्टी तालुका संपूर्णपणे बंद पाळणार आहोत आणि तो बंद करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आता जमा जमा होऊन आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्याचा निषेध आपण केला पाहिजे. असली जी उपजत अवलाद या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ज्या माणसाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला असताना तुम्ही त्यांच्या भाषणाचा विपर्यास करता आणि त्या विपर्यासाचा तुमच्या राजकीय द्वेषापोटी आणि तुम्ही केलेल्या केविलवाण्या प्रयत्नातून अण्णांचा झालेला प्रचंड मताने विजय जो आहे तो तुम्हाला पचत नाही, या भावनेतून तुम्ही हा जे कृत्य केलेलं आहे हे खरंच या देशामधलं निषेधार्थ असं कृत्य आहे. त्याचा आम्ही परत एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि चोवीस तासात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्यावर विविध कलमान्वये जे काही आमच्या कडक कारवाई करून संबंधितांना कडक शासन करावं, नसता या ठिकाणी अण्णाप्रेमी जनता तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, अशा पद्धतीचे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगू इच्छितो.
चोवीस तासात अटक झाली पाहिजे, कडक कारवाई, स्वस्त बसणार नाही. त्यांना.
एकंदरीत सगळ्या बूथ वाईज यादी काढल्यानंतर ह्याचे पुरावे फिरावे ठीक आहे, ते देते अण्णा, ते पुरावे द्यायचं काम आमच्याकडे पुरावे ते अण्णाकडे आहेत, अण्णा देते त्यांच्या हिशोबाने. पण आष्टी मतदारसंघाच्या बूथ वाईज याद्या काढल्यानंतर लोकसभेला झालेले मतं आणि विधानसभेला झालेले मतं ह्याची जर बेरीज केली तर लगेच लक्षात येतंय का बाबा हे कशामुळे झाले. आणि हे सगळे मतं पंकजाताईला मानणारे आणि भारतीय जनता पार्टीला मानणारे मतं आहेत. ह्या बूथवर ज्या वेळेस पंकजाताई उभ्या होत्या त्यावेळेस एका बूथवर सहाशे सहाशे मतं झाले आणि बजरंग बाप्पाला दोन तीन दहा बारा असे मतं झाले. त्या ठिकाणी आज त्या सहाशेच्या जागेवर अण्णा डायरेक्ट दोनशे सव्वा दोनशे मतं आणि सिटीच्या उमेदवाराला तीनशे साडेतीनशे मतं हे तफावत दिसून येते. हे जे काही जे कोणी पुरावे मागतंय त्यांनी हे बूथ चेक करावे. आणि ह्याची अजून मागचा फार मोठा इतिहास आहे. हे जे काही लोक आज अण्णाच्या नावाने शिव्या देत आहेत, अजून काय करतायत, विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या ज्या वेळेस धनंजय मुंडे पंकजाताईबद्दल अपशब्द बोलले होते, जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा आणि मोठा मोर्चा काढणारा हा सुरेश धस होता. ते आक्षेपार्ह वक्तव्य मी ते बोलत नाही, ते ते वक्तव्य बोलल्यानंतर पंकजाताई स्टेजवर रडल्या होत्या आणि त्याच्या विरोधात भीमराव धोंडे साहेब उमेदवार असताना सुरेश अण्णांनी सगळ्यात पहिला मोर्चा काढला होता त्या वक्तव्याच्या विरोधात. हे अख्खा समाज विसरून गेला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला पंकजाताईचा पराभव करणारा धनंजय मुंडे आहे ना, ते पराभव कोणी केला, हा पराभव विसरून गेले. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने अण्णा एकटेच होते इमानदारीने काम करणारे, दुसऱ्या कोणत्या लोकांनी काम केलं. आणि तुम्हाला एवढंच अण्णाचे वावगं वाटतंय ना, अण्णा नकोय, तर लोकसभेला परळी मतदारसंघातून चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजाराची लीड आहे. आज धनंजय मुंडेला एकशे एक लाख चाळीस हजाराची लीड कशी आहे, ह्या गोष्टीचा बी विचार व्हावा. आणि एकतर्फी एक एक कोण वाजत नसते, एकतर्फी काहीतरी अण्णाच्या बाबतीत टाकून त्यावेळेस पंच्याहत्तर हजार दिलेत ना मुंडे साहेबांनी, एवढे मत आज एवढे मत धनंजय मुंडे साहेबाला पडले तेवढे मत त्यावेळेस पंकजाताईला पडले का? आणि समोरचा कॅन्डिडेट तर परळीचा होता ना, बजरंग बाप्पा परळीचे नव्हते, त्यावेळेस कसं काय मत विरोधात गेले? ह्याची बी थोडीशी करा तुम्ही काय आहे तर. फक्त एकतर्फी अण्णाच्या बाजूने बोलून हे होणार नाही. हे तुम्ही शंभर टक्के सिटीचाच प्रचार केलाय आणि सिटी तुम्ही चालवली, ह्याचे अजून आमच्याकडे पुरावे आहेत, अण्णाकडे बी ते वेळोवेळी देण्यात येतील.